गेल्या काही काळातील घटनांमुळे मोदी सरकारविषयी मुस्लिम आणि अल्पसंख्याक समाजाच्या मनात काहीशी तेढ निर्माण झाल्याचं चित्र आहे. ही प्रतिमा, मलिन प्रतिमा कशी बदलायची या विवंचनेत असतानाच आता Mukhtar Abbas Naqvi यांच्या विधानाने मोदी सरकार आणखीन अडचणीत येण्याची शक्यता आहे. आम्हा अल्पसंख्याकांना कधीकधी दुय्यम नागरिक असल्यासारखं वाटतं, असं धक्कादायक विधान Mukhtar Abbas Naqvi यांनी केलं. ते बुधवारी राष्ट्रीय अल्पसंख्याक समितीच्या नवी दिल्लीतील चर्चासत्रात बोलत होते. देशाच्या राज्यघटनेने सर्वांना समान हक्क दिले असले तरी त्यामध्ये काहीतरी उणीव आहे. आम्हाला कधी कधी या देशाचं दुय्यम नागरिक असल्यासारखं वाटतं, मूळ प्रश्नांना कधी कधी मूठमाती दिली जाते, असं विधान त्यांनी केलं होतं. त्यानंतर आपल्या विधानातील चूक लक्षात येताच Mukhtar Abbas Naqvi यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. माझं विधान हे सामाजिक परिस्थितीला नव्हे, सामाजिक परिस्थितीला नाही तर वोट बँकच्या राजकारणाला धरून होतं, अशी सारवासारव Mukhtar Abbas Naqvi यांनी केली. गेल्या अडीच वर्षांच्या कार्यकाळात दादरी आणि उन्नाव या घटनांमुळे मोदी सरकारची प्रतिमा ही मलिन झाल्याचं चित्र आहे. त्यातच आता ह्या वारंवार सरकारकडून याबद्दल खंडन होत असतानाच आता अब्बास नक्वी यांनी केलेल्या या विधानामुळे जणू भाजप सरकारला घरचा आहेरच मिळालाय. या संदर्भातील ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.